नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज आपणासमोर छावा या साप्ताहिकातील माझे आवडते कवी, लेखक व साहित्यिक मान्य श्री सुभाष कवडे सर यांची कविता आपणासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे नंबर पहिला येईल. परीक्षा आली अभ्यास करू, परीक्षा आली अभ्यास करू, कोणते विषय ध्यानात ठेवू? मराठीचे व्याकरण पाठच होईना, मराठीचे व्याकरण पाठच होईना, गणित सोडवण्या पेनच चालेना. भूमिती प्रमेय किती मी आठवू, भूमिती प्रमेय किती मी आठवू, इतिहास सणावळ्या किती कशा घुकू. भूगोलाचं गोल नीट मला जमेना, भूगोलाचं गोल नीट मला जमेना, इंग्रजीची स्पेलिंग पिच्छा काही सोडेना. खेळ विषय बरा अभ्यास काही नाही, खेळ विषय बरा अभ्यास काही नाही, त्यात मात्र माझा नंबर पहिला येई, त्यात मात्र माझा नंबर पहिला येई. धन्यवाद.